लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 25. स्वरा तिथून निघून आली आणि अद्वैत सुद्धा त्याच्या मीटिंगसाठी निघून गेला. ती घरी पोहोचली आणि कपडे बदलून बेडवर होऊन झोपून गेली. अथर्व तिला शोधत शोधत तिच्या रूममध्ये आला, पण तिला झोपलेलं पाहून परत गेला आणि स्वतःशीच म्हणाला, वहिनी कुठं गेली होती आणि आता आली की लगेच झोपलीसुद्धा. माझ्यावरून वहिनीचं लक्षच गायब झालंय, काहीतरी करावं लागणार. तो मनातच स्वतःशी बोलत होता आणि लगेचच आपल्या रूममध्ये पळत गेला. दरम्यान राम ऑफिसमधून घरी आला. तसं त्याचं काम ऑलमोस्ट पूर्ण झालं होतं. जे मीटिंग होती ती अद्वैतच्या अंडर होती आणि तो ते अटेंड करायला गेला होता. राम घरी पोहोचला आणि सिया त्याला हॉलमध्येच भेटली. तो सोफ्यावर पसरत म्हणाला, अगं एक कप गरमागरम चहा करून दे ना, खूप डोकं दुखतंय. सियाने त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, आज काय झालंय, इतकं डोकं का दुखतंय? रामने डोक्यावर हात ठेवत उत्तर दिलं, अगं आधी चहा तर घेऊन ये, मग सांगतो काय झालं. सिया उठून किचनमध्ये गेली. तिने स्वतःसाठी आणि रामसाठी चहा बनवला. परत येऊन त्याच्याजवळ बसत म्हणाली, हा घे तुझा चहा, आता सांगशील का काय झालंय? रामने चहाचा घोट घेत आह भरत म्हणाला, हम्म, आता जरा बरं वाटतंय. सिया त्याच्याकडेच बघत होती. त्याचे हे ड्रामे रोजचे होते, पण तिला ते ऐकण्यात जास्त रस होता जे तो सांगणार होता. रामने तिचा उत्सुकतेने भरलेला चेहरा पाहिला आणि हसत म्हणाला, तुला माहिती आहे आज काय झालं? सियाने नाही अशी मान हलवली. तेव्हा राम सांगू लागला, काल अद्वैत आणि स्वराचा फोटो कॉलेजच्या पोर्टलवर व्हायरल झाला. कॅप्शन काय होतं माहिती आहे? ते तर आणखी मजेशीर होतं. सियाने पटकन विचारलं, काय होतं? राम हसत म्हणाला, "Our new professor and his cute mistress." Siya हैराण होऊन त्याच्याकडे बघत राहिली आणि राम तिला सगळं सांगू लागला. त्याने सगळ्या गोष्टी तिला समजावून सांगितल्या आणि आज अद्वैत इतका का रागावला होता हेही सांगितलं. रामने सियाकडे बघत म्हटलं, किती समजावलं मी त्याला की गुस्सा करू नकोस, पण नाही. तो फक्त फुटायचीच वाट पाहत होता. जो कोणी त्याच्या समोर गेला त्याच्यावर राग काढत होता. शेवटी स्वरा येऊन सगळं शांत केलं. सियाने घाबरत विचारलं, स्वराला तर नाही ना रागावला? ती किती गोड, निरागस आहे आणि अद्वैतला जेव्हा राग येतो तेव्हा खूपच भीतीदायक असतो. रामने तोंड वाकडं करत म्हटलं, तिला कशाला रागावेल, ती त्याची बायको आहे. पण एक सांगतो, आधीच मी अद्वैतला सांगितलं होतं असं काही करू नको, नंतर प्रॉब्लेम्स होतील, पण त्याने ऐकलंच नाही. सियाने त्याला रागाने बघत विचारलं, जर स्वराच्या जागी मी असते आणि अद्वैतच्या जागी तू असतास तर तू हे केलं नसतंस? रामने चहा पिताना सहजपणे म्हटलं, मी का करू? बघ, साधी गोष्ट आहे. तो त्याचा लॉजिक देणार इतक्यात सियाने एक कुशन फेकून त्याच्या चेहऱ्यावर मारलं. रामच्या हातातून कप सुटायचा होता, पण कसा तरी वाचला. मात्र चहा खाली नक्कीच सांडला होता. त्याने पटकन कप ठेवला आणि सियाकडे बघत म्हणाला, हे काय आहे सिया?
सिया त्याच्याकडे तशीच रागाने बघत होती. जबडे चावत म्हणाली, तू हे नाहीस ना केलं कारण मी तुझी बायको नाहीये का? अद्वैत त्याच्या बायकोसाठी हे करू शकतो तर तू का नाही करू शकत? राम त्याचं नशीब बघत होता. त्याला आठवत होतं त्याची बायको जरा हट्टी होती. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडायला कारण शोधायची आणि त्यानेच हा विषय तिला भांडायला दिला होता. सियाने त्याला घोरून बघत म्हटलं, तू काहीच कामाचा नाहीस, नालायक आहेस. आई बरोबरच म्हणतात. रामने हताश होऊन म्हटलं, मी असं काय केलं यार? आणि दुसरी गोष्ट, आपलं कॉलेजमध्ये असं काही झालंच नाही, म्हणजे अद्वैत आणि स्वरासारखा सीन बनणार नाही. सिया राग आवरत म्हणाली, सीन बनण्याची गोष्ट नाहीये मिस्टर शेखावत. मुद्दा असा आहे की तू माझ्यासाठी काय करशील आणि काय नाही करणार. मीच मूर्ख आहे जी तुझ्यासारख्या माणसाशी लग्न केलं. का रे, का मी तुझ्यासाठी पिघळले? हे बोलून ती लहान मुलासारखं चेहरा करून सोफ्यावर बसली. राम तसाच उभा राहून सियाकडे बघत राहिला. सियाने दुसरा कुशन फेकला आणि पुन्हा त्याच्यावर मारला, चल निघून जा इथून, पुन्हा मला तोंड दाखवू नकोस. आईला सांगून तुझी चांगलीच पिटाई करून घेईन. रामने रागाने बघत विचारलं, हे काय आहे? तू मला माझ्याच घरातून कसं काय बाहेर काढू शकतेस? सियाने चिडून म्हटलं, मी तुझी बायको आहे, त्यामुळे हे घर माझंही आहे आणि मी तुला बाहेर काढते. काय करणार आहेस? तू एक काम कर, मला सोडून दे. हो, हेच योग्य आहे. तूही खुश, मीही खुश. रोज रोजचं भांडण होणार नाही. हे ऐकून रामला एक प्रकारचा धक्का बसला. ती काय बोलत होती तिला स्वतःलाच ऐकू येत होतं की खरंच समजत होतं हेही कळत नव्हतं. असो, सध्या रामने वाद वाढवणं योग्य नाही असं ठरवलं आणि तो चुपचाप घराबाहेर निघून गेला. पण सिया बोलून गेलेल्या गोष्टी त्याच्या डोक्यातून जात नव्हत्या. त्याने तर एक साधीशी गोष्ट बोलली होती आणि सिया त्याचा विषय कुठून कुठे घेऊन गेली होती. इकडे सियाचा मूडही खूपच खराब झाला होता. रोज त्यांच्या छोट्या मोठ्या भांडणं होतच असत, पण आज काहीतरी वेगळं घडलं होतं. राम नेहमीप्रमाणे तिथून निघून अद्वैतच्या घरी गेला. आहिराने त्याला येताना पाहून हसत विचारलं, मग भई, आजही वहिनीने घराबाहेर काढलं का? राम तिला रागाने बघत म्हणाला, तुझी बत्तीशी आत घे, नाहीतर सगळे दात तोडून हातात ठेवीन. आहिराने चेहरा वाकवला आणि तिथून निघून गेली. स्वरा रामकडे पाहतच राहिली. त्याच्या चेहऱ्यावर आज जरा जास्तच टेन्शन दिसत होतं. ती त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, दादा काय झालं? आज वाद जरा जास्तच झाला का? रामने तिला विचारलं, अद्वैत कुठे आहे स्वरा? स्वराने पटकन उत्तर दिलं, त्यांची मीटिंग आहे ना आणि त्यांनी सांगितलं होतं की त्यांना यायला उशीर होईल.
रामने एक दीर्घ श्वास घेतला आणि सोफ्यावर बसला. स्वरा त्याच्याकडेच पाहत होती. ती त्याच्या शेजारी बसून म्हणाली, काय झालं ते सांगा ना, कदाचित मी तुमची काहीतरी मदत करू शकेन. राम तिच्याकडे पाहून म्हणाला, तू करशील का? ती निरागसपणे मान हलवते. त्यावर राम म्हणतो, आज वाद खूपच वाढला. ती तर डायव्होर्सपर्यंतची भाषा बोलायला लागली. हे ऐकून स्वरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली, पण वहिनीही तुमच्यावर प्रेम करतात ना? रामने चेहरा वाकवत उत्तर दिलं, करतात, मी कधी म्हणालो नाही की करत नाहीत. पण तिचे मूड स्विंग्स इतके भयंकर आहेत की कधी काय बोलेल याची काहीच गॅरंटी नाही. आणि वरून लोकांचे कधीतरी मूड स्विंग असतात. हिचं तर महिन्यातले 30 दिवस सुरूच असतात. स्वराला त्याचं बघून खूप वाईट वाटलं. ती जाण्यास तयार झाली आणि राम तिला घेऊन निघून गेला. इकडे अद्वैत ऑफिसमध्ये होता. त्याची मीटिंग नुकतीच संपली होती आणि मीटिंगनंतर तो घरी निघाला. घरी पोहोचल्यावर सगळे डिनर करत होते, पण स्वरा तिथे नव्हती. त्याने त्याच्या आईला स्वराविषयी विचारलं तर आहिरा म्हणाली, तुमच्या पत्नीला रामदादा घेऊन गेलेत. परत वाद करून आले होते वहिनीशी. तू नव्हता म्हणून स्वरा वहिनी त्यांच्या बरोबर गेल्या. हे ऐकून अद्वैत लगेच रामच्या घरी पोहोचला. तिथला नजारा बघून तो हैराणच झाला. राम आणि सिया डायनिंग टेबलवर बसून एकमेकांना प्रेमाने खाऊ घालत होते, पण स्वरा कुठेच दिसत नव्हती. राम डायनिंग टेबलवरून आवाज देतो, स्वरा, एक पोळी आण. हे ऐकून अद्वैतच्या डोळ्यात राग भरला. त्याची बायको स्वयंपाकघरात, हे त्याने कधीच पाहिलं नव्हतं. स्वरा जेव्हा किचनमधून हसत पोळ्या घेऊन आली तेव्हा अद्वैतला बघून म्हणाली, तुम्ही इथे कसे? आता राम आणि सिया अद्वैतकडे पाहत होते. अद्वैत रामकडे बघत दात ओठ खात म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला स्वयंपाक करायला सांगण्याची? राम पटकन उठून म्हणाला, अद्वैत, माझं तसं काही इंटेन्शन नव्हतं, पण परिस्थितीच अशी होती. सिया स्वयंपाक करायला तयार नव्हती आणि स्वराने सांगितलं की ती करेल. अद्वैत संतापून म्हणाला, आणि तू तिला स्वयंपाक करू दिला? मी आजपर्यंत तिला स्वयंपाकघरात जायला सांगितलं नाही आणि तू तिला स्वयंपाकघरात पाठवलंस? हे बोलून तो रामच्या मागे धावला आणि राम आपली बाजू मांडत पुढे पळत होता. स्वराने आणि सियाने त्यांना आश्चर्याने बघत राहिलं. क्रमशः.